आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. सोलापूरची विमानसेवा ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिलेली गोष्ट आहे. कधी चिमणीने विमानाला अडथळा निर्माण केला तर कधी विजेच्या खांबाने. इतके सर्व अडथळे पार केल्यानंतरही सोलापूरची विमानसेवा ही विमान प्राधिकरणाच्या रडारवर कधी आली नाही. विमान प्राधिकरणाच्या नियमावलीची पूर्तता करण्यात प्रशासनाला आणि सोलापूरकरांना नकीन वाढल्या सोलापूरकरांना यकीन वाढल्यानंतर देखील विमानसेवा सुरू न झाल्याने अनेकांचे राजकीय अस्तित्व धोक्यात आले आहे. इतकंच काय तर अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतल्याचे सोलापूरकरांनी अनुभवले आहे. आम्ही किती तत्पर आहोत, किती दुरा किती दूरगामी विचाराचे आहोत असा कांगावा करत बोरामणीला कार्गो विमानतळाची योजना आणली. मग काय, जमिनीचे अधिग्रहण करण्यासाठी पैसे, जमिनीच्या बाजूनी संरक्षण भिंत बांधण्यासाठीचे पैसे असे करत आपला परमार्थ साधून घेणारे देखील पाहिले. इतकेच काय तर आपल्या मर्जीतील स्थानिक पुढाऱ्यांना पोहोचणारे ज्येष्ठ नेते देखील अनुभवले. इतके सारे सोसून झाल्यानंतर भाजपाच्या खासदाराने लोकसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तब्बल चाळीस व एक वर्षानंतर प्रत्यक्ष विमान प्राधिकरणाच्या नियमावलीनुसार कामाला सुरुवात झाली. या दरम्यान चिमणी पडली, लाईटचा खांब दूर केल्यानंतर सोलापूर विमानतळावर धावपट्टी तयार करणे, वेटिंग रूम तयार करणे, रंगरंगोटी करणे आदी कामाला आता गती आली आहे. विमानसेवा सुरू करण्याच्या हेतूने सुरू करण्यात आलेली कामे अंतिम टप्प्यात आली आहेत.
आहे. विमानसेवा सुरू करण्याच्या हेतूने सुरू करण्यात आलेली कामे अंतिम टप्प्यात आली आहेत.
रनवेचं मुख्य काम होतं ते रनवे रिकार्पेटिंगचं काम शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. आता त्याचं पेंटिंगचं वगैरे काम बाकी आहे. त्याचं टॅक्सीवेचं काम पूर्ण झालेलं आहे. ॲप्रनचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. आता टर्मिनल बिल्डिंग म्हणजे जिथे प्रवासी जातात त्याच्या अंतर्गत सजावटीचं काम सुरू आहे. ते सजावटीचं काम झाल्यानंतर तिथे एक्सरे मशीन, मग ticket counter, ticket window, boarding pass वगैरे मिळणे ही सगळी व्यवस्था तिथे केली जाईल. तिथून जे अरायवल म्हणजे जे आलेले प्रवासी जिथे येतात आणि आपलं सामान कलेक्ट करतात तिथली सुद्धा कामं सुरू आहेत. टॉयलेट ब्लॉक त्यांनी टर्मिनल बिल्डिंगच्या बाहेर घेतल्यामुळे तेवढी जागा वाढलेली आहे. तर आणि तिथे नंतर कन्व्हेअर बेल्टसुद्धा बसवलेला जाईल. आता सरकारने जी काही वर्क ऑर्डर दिलेली आहे त्यांची मुदत ऑक्टोबर अखेरपर्यंतची आहे, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतची आहे. पण सगळ्या कॉन्ट्रॅक्टरनी फार जोर लावून ही कामं जवळपास दोन ते अडीच महिने आधी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे जे ऑक्टोबरपर्यंत कार्पेटिंग होणं अपेक्षित होतं ते जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये रिकार्पेटिंग रनवेचं पूर्ण झालेलं आहे.
पंधरा ऑगस्ट पर्यंत सोलापूर
ह्याचं ॲप्लिकेशन जे करावं लागतं ते ह्या महिना अखेरपर्यंत केलं जाईल. त्याच्यानंतर मग आपल्याला लायसन्स मिळाल्यानंतर मग ड्राय रन होईल, ट्रायल रन होतील आणि त्याच्यानंतर एवढे सगळे प्रोसेस झाल्यानंतर मग आपण विमान कंपन्यांना ॲप्रोच होणार. आपण म्हणजे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया हे वेगवेगळ्या विमान कंपन्यांना ॲप्रोच होतील आणि त्यानंतर विमान कंपन्या त्यांच्या सेल्स मार्केटिंगची माणसं सोलापूरमध्ये पाठवून ते सर्वे करतील की सोलापूरमधनं जास्त कुठल्या रूटवरती मागणी आहे, त्याप्रमाणे मग पुढचं नियोजन केलं जाईल.
आता कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय सोलापूरची विमानसेवा सुरू होणे अपेक्षित आहे. तरी देखील भाजपच्या नेत्याने विमानसेवा सुरू करण्याच्या हेतूने हालचाली होणे अपेक्षित आहे.
सोलापूरकरांना गेल्या अनेक दिवसापासून विमानसेवा कधी सुरू होणार आहे अशी प्रतीक्षा होत असताना चिमणी पडल्यापासून त्या आज आजपर्यंत सोलापूरकरांना एक आशा आहे की त्याच पद्धतीनं ज्या विमान प्राधिकरणाच्या माध्यमातून जे काही विशेष कामं म्हणजे रस्ते, धावपट्टी, वेटिंग रूम या सगळ्या रंगरंगोटी आज आमचे माजी खासदार यांच्या निधीतून ही सगळी कामं सत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आज अनायसा आपल्या महाराष्ट्राचे पुण्याचे खासदार व सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी आमचे आदरणीय मुरली अण्णा मोहोळ साहेब हे अनायसा उड्डाण उड्डाण मंत्री या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच जे काय राहिलेलं तर एन ओ सी आहे त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्तता करण्यात येईल. आणि आमची मागणी आहे विशेष करून ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टला सुरू झालं पाहिजे. एक विशेष करून या स्वातंत्र्य दिनानिमित्त एक भेट सोलापूरकरांना दिली जाईल असं आशा वाटतं.
सोलापूर विमानतळाचं गेल्या अनेक दिवस दिवसापासून ह्या विमानसेवेची नागरिकांना एक आस लावून बसले होते की विमानसेवा कधी चालू होणार, परंतु आज त्या घडीला सत्तर ते ऐंशी टक्के त्या विमानतळामध्ये दुरुस्तीचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. तसेच आज मा खासदार माननीय मुरली मोहोळ यांची नागरी उड्डाण राज्यमंत्री म्हणून, केंद्रीय राज्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळं आपल्या सोलापूरच्या विमानतळासाठी जे काही एनओसी आहे ते एक दोन तीन एनओसी राहिलेले आहे, ते एनओसी मिळाल्यानंतर जे काही वीस टक्के काम आहे ते पूर्ण होऊन या ठिकाणी नागरिकांसाठी विमानसेवा या ठिकाणी सुरू होण्याचं काम लवकरच या ठिकाणी होणार.